तर त्याचं लक्ष त्या गेलं बेडखाली, तेव्हा त्याला धक्काच बसला. कारण मंडळी, त्या बेडखाली कुणाचे तरी दोन पाय दिसत होते. म्हणजे त्या पायामध्ये असे काळे कुठं असे बूट होते. स्वामी ओम श्री स्वामी समर्थ. स्वामी स्वामी जपता मनी मी हा देह स्वामीमय व्हावा, वटवृक्षाच्या छायेतच मज ऐसा मोक्ष मिळावा. श्री स्वामी समर्थ. मंडळी, पुणे येथील एका मुलीसोबत एका रात्री घडलेला स्वामी समर्थ महाराजांचा दिव्य असा एक चमत्कार आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. प्रथमतः सर्वांचं आपल्या या नवीन चॅनलमध्ये मनापासून स्वागत. मंडळी, स्वामी आज्ञा हे आपलं नवीन चॅनल आहे. तुम्ही जर नवीन असाल तर लगेच आपलं चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. चला तर मग मंडळी, हा प्रसंग सांगायला तुम्हाला सुरुवात करतो की पुणे येथील एक मुलगी आणि तिच्यासोबत घडलेला एका रात्रीचा स्वामी समर्थ महाराजांचा दिव्य असा एक साक्षात्कार, दिव्य असा एक चमत्कार. मंडळी, एका खेडेगावामध्ये राहणारी पूजा नावाची ती मुलगी अभ्यासामध्ये हुशार होती. घरच्यांनीही ठरवलं की आपल्या मुलीला पुढं शिकवायचं. मंडळी, ती मुलगी भरपूर काही शिकली. तिनं इंजिनिअरिंग पूर्ण केलं आणि पुणे येथे एका नामांकित कंपनीमध्ये तिला जॉब मिळाला. ती मुलगी नोकरीला लागली. मंडळी, वर्षाला साधारणतः 3 ते 4 लाख रुपये एवढा तिला पगार पडत होता. मंडळी, तिच्याचसोबत तिची एक दुसरी मैत्रीण होती अंकिता नावाची आणि तीही त्या ठिकाणी पुणे येथे राहत होती. मंडळी, दोन्हीही मुली अगदी खेडेगावामधल्या, परंतु आपल्या शिक्षणाच्या जोरावरती, आपल्या अभ्यासाच्या, आपल्या बुद्धीच्या जोरावरती ते एका चांगल्या कंपनीमध्ये कामाला लागल्या. मंडळी, एक दिवस असा आला की त्या दोघी मुली एकाच रूमवरती राहत होत्या. स्वतंत्र त्यांनी एक रूम घेतलेली होती आणि त्यांच्यामधली जी अंकिता आहे ती अंकिता काही कामानिमित्त त्या दिवशी सुट्टी होती म्हणून गावाकडे आली. मंडळी, त्या रूमवरती एकटीच राहत होती ती म्हणजे आता पूजा. मंडळी, पूजा जॉबवरती गेलेली होती आणि कंपनीचं काम संपल्यानंतर परत ती आपल्या रूमकडे येत होती. मंडळी, बस होऊन ती बस स्टँडवरती आली आणि तिथून तिने एक रिक्षा पकडायची आणि नंतर आपल्या रूमवरती जायचं असं ठरवलं. कुठे रिक्षा भेटते का असं ती शोधत होती आणि तेवढ्यातच तिला पाठीमागून एक आवाज आला, पूजा, ए पूजा. पूजाला तो आवाज ओळखीचा वाटला. मंडळी, तिनं पाठीमागे वळून बघितलं तर काय, तो होता महेश. मंडळी, हा जो महेश आहे तो इयत्ता 9वी 10वीपर्यंत या पूजाच्याच वर्गामध्ये होता. पुढे मंडळी, ही जी पूजा आहे ही पूजा शिक्षणासाठी तिच्या मामाच्या गावी किंवा इतर दुसरीकडे कुठेतरी गेली, परंतु हा महेश हा त्याच ठिकाणी गावी राहिला. मंडळी, महेश हा एक प्रामाणिक आणि सभ्य मुलगा होता.
अतिशय नम्र मुलगा होता. मंडळी, त्या पूजानं महेशला बघितलं आणि त्याच्याजवळ गेली. तो महेश म्हणाला, काय पूजा, तू इकडं कशी काय? तेव्हा त्या पूजानं सांगितलं की अरे मला इथं चांगला जॉब भेटलेला आहे. आणि तेव्हा ती पूजा त्या महेशला विचारते की अरे तू इकडं कसं काय? तेव्हा तो महेश त्या पूजाला सांगतो की अगं काय नाही, उद्या एका कंपनीमध्ये माझी इंटरव्ह्यू आहे, परंतु उद्या यायला उशीर होईल म्हणून आजच इथं आलो आहे आणि आता उशीर झालेला आहे. एक दोन ठिकाणी मी रूम बघितल्या, परंतु भाडे त्या ठिकाणी भरपूर सांगतात. एका रात्रीसाठी फक्त राहायला 2000 रुपये, 2500 रुपये असे भाडे सांगतात. मी असं ठरवलं आहे की आता स्टँडवरतीच झोपायचं आणि सकाळ लवकर उठून इंटरव्ह्यूला जायचं. तेव्हा ती पूजा म्हणाली, अरे महेश, तू येडा आहेस का? असं कुठं स्टँडवरती झोपते तू? माझी रूम आहे, शेवटी माझीही मैत्रीण गावाकडे गेलेली आहे, चल आपल्या रूमवरती आपण राहूया, उद्या तू तुझ्या इंटरव्ह्यूला जा. मंडळी बघा, एकमेकांवरती एवढा विश्वास होता. अगदी लहानपणीचे ते शाळेतले मित्र होते, परंतु एक 4-5 वर्ष त्यांच्यामध्ये अजिबात गाठभेट नव्हती. मग गावाकडचं वातावरण, आईवडील वगैरे बरे आहेत का असे त्यांच्यामध्ये चर्चा झाल्या आणि त्या ठिकाणी मंडळी संध्याकाळच्या 8 ते 9 वाजलेल्या होत्या आणि त्यांच्या अशाच गप्पा रंगलेल्या होत्या. एक ठिकाणी ते उभे होते. मंडळी, तो महेश त्या पूजाला बोलला की चल पूजा, आता उशीर होत आहे, इथं आपण किती वेळ थांबायचं, एखादी रिक्षा बघूया आणि नंतर आता आपण रूमवरती जाऊया. तेव्हा ती पूजा त्या महेशला म्हणाली, अरे नाही, तू काय खाल्लं फिल्लंस का? आता आपण काय करूया, एका या हॉटेलवरती समोरच्या जाऊया आणि त्या ठिकाणी जेवण करूया. बाजूलाच असणाऱ्या त्या हॉटेलवरती ते दोघेजण गेले आणि त्या ठिकाणी टेबलवरती बसल्यानंतर त्यांनी जेवणासाठी ऑर्डर केली. शुद्ध शाकाहारी पदार्थ त्यांनी मागविले, कारण मंडळी ते मांसाहार अजिबात करत नव्हते. श्री स्वामी समर्थ महाराजांना ते दोघेही मानत होते. मंडळी, वेटरने त्यांची ऑर्डर आणून पुढे ठेवली, जेवण टेबलवरती ठेवले. तो जो महेश आहे त्याने त्या ताटाला हात जोडले आणि श्री स्वामी समर्थ असं 1-2 वेळा बोलला आणि नंतर जेवणाला सुरुवात केली. मंडळी, ती जी पूजा आहे ती पूजा त्या महेशकडे बघत होती आणि मनामध्ये हसत त्याला म्हणाली, काय रे महेश, तू अजूनही स्वामी समर्थ महाराजांचं नाव घेतोयस? तेव्हा तो महेश म्हणाला की कसं चालेल, श्री स्वामी समर्थ महाराजांना आपण विसरून कसे चालेल, आपण त्यांचीच तर लेकरं आहोत. मंडळी, तेव्हा ती जी पूजा आहे ती म्हणाली की होय बाबा, मीही स्वामी समर्थ महाराजांचं सगळं काही करते, दररोज स्वामींची पूजा करते. मंडळी, असं बोलत बोलत असताना त्यांनी जेवण संपवलं. आता मात्र रात्रीच्या 9:30 ते 9:45 वाजलेल्या होत्या आणि त्या ठिकाणाहून ते जेवणावरून उठले आणि परत आपल्या रूमकडे जाऊ लागले. आता रिक्षा कुठे शोधायची, त्याच्याऐवजी इथून तर 1.5-2 किलोमीटर तर आहे, तेवढं आपण चालत जाऊया असं त्यांनी ठरवलं आणि ते दोघेजण चालत जाऊ लागले.
बघा मंडळी, ते दोघेजण चालत जाऊ लागले. अतिशय सभ्य अशा प्रकारचा तोही मुलगा होता. तो महेश आणि ती पूजा एकमेकांसोबत बोलत निघाले. आत्ता मात्र मंडळी रात्रीच्या 10 वाजून गेलेल्या होत्या आणि हळूहळू ते दोघेजण त्या रूमपर्यंत जाऊन पोहोचले. पूजाने आपल्या बॅगेमध्ये असणारी त्या रूमची चावी काढली आणि दरवाजा उघडला. ते दोघेजण त्या रूममध्ये गेले. आता त्या दोघांनी जेवण वगैरे केलेलं होतं. ती पूजा त्या महेशला बोलली की अरे महेश, बरं झालं तू आलास, कारण अंकिता पण गावाकडे गेलेली आहे, आता कधी परत येते काय माहीत. आज मला एकटीला इथं रूमवरती राहुलं नसतं, बरं झालं तू आलास. तेव्हा तो महेशही बोलला, हो ठीक आहे, बरं झालं, मलाही रूम भेटत नव्हती, तर मलाही उद्या लवकर इंटरव्ह्यूसाठी त्या गेटवरती जायचं आहे, त्याच्यामुळं आता आपण झोपूया. तीही पूजा बोलली की हो, मलाही उद्या जॉबला लवकरच जायचं आहे. मंडळी, एक बेड होता, त्या बेडवरती ती पूजा झोपली आणि खाली बेडच्या बाजूला मोकळी जागा होती, तिथं सतरंजी होती आणि त्या सतरंजीवरती हा महेश झोपला. मंडळी, हा जो महेश आहे, प्रवासामध्ये मोबाईलवरती काय बघता येत नव्हतं, म्हणून कोणाचे काय मेसेज वगैरे काय आलेले आहेत का, कोणाचे मिस कॉल पडलेले आहेत का, तो मोबाईल बघू लागला. त्याला झोप लागत नव्हती. एका कुशीहून दुसऱ्या कुशीकडे होत होता आणि असं सरळ एक त्याची नजर गेली की दरवाजाच्या बाजूला अडकवलेला एक फोटो होता, श्री स्वामी समर्थ महाराजांचा तो फोटो. तो महेश त्या पूजाला बोलला की अगं पूजा, हा फोटो तू घरून आणलास का? तेव्हा ती पूजा बोलली, अरे नाही रे, फार मोठी जी स्टोरी आहे. तेव्हा तो महेश बोलला, काय स्टोरी? ती पूजा बोलली, अरे तसं काय नाही, मी हे घरून फोटो आणलेला नाही, तर मी जेव्हा इथं रूम बघायला आम्ही आलो अंकिता आणि मी, तेव्हा या रूमवरती असाच हा फोटो होता. मग ते पहिले राहणाऱ्या लोकांचा असेल किंवा रूम मालकानं तिथं अडकवलेला असेल, परंतु मला माझे मात्र स्वामी भेटले आणि स्वामी कायम माझ्यासोबत असतात याची प्रचिती मला स्वामींनी दिली आणि मी दररोज या फोटोची पूजा करते. तोही महेश बोलला की ठीक आहे, स्वामी आपल्यासोबत कायमच असतात. मंडळी, ही जी स्टोरी आहे, ही स्टोरी आता इतकी इंटरेस्टिंग आहे की पुढं नेमकं काय घडतं ते तुम्हाला सांगतो. हा जो महेश आहे ह्याला मात्र झोप लागत नव्हती, कारण नवीन ठिकाणी गेल्यानंतर झोप लागत नसते. आणि ही जी पूजा आहे, ही पूजा त्या रूमवरतीच साधारणतः एक 5-6 महिने तिथेच राहत होती. ती मात्र शांत बेडवरती झोपी गेली. हा जो महेश आहे ह्यांना आता झोपायचं म्हणून आपल्या हातामधला मोबाईल जो आहे तो बाजूला ठेवला आणि झोपायचा प्रयत्न करू लागला आणि एका कुशीहून दुसऱ्या कुशीवरती तो हे होत होता आणि बाजूला त्याचं बेडवरती एक लक्ष गेलं. मंडळी, त्या रूममध्ये एक मंद असा उजेडाचा बल्ब होता.
कारण संध्याकाळी झोपताना असं फुल जास्त उजेड लावत नाहीत. तर त्याचं लक्ष त्या गेलं बेडखाली, तेव्हा त्याला धक्काच बसला. कारण मंडळी, त्या बेडखाली कोणाचे तरी दोन पाय दिसत होते. म्हणजे त्या पायामध्ये असे काळे कुठं असे बूट होते. ते सगळं बघून तो महेश घाबरला, परंतु त्यानं झोपेचं सोंग घेतलं आणि अर्धवट डोळे उघडून तो सगळं काही व्यवस्थित बघायचा प्रयत्न करत होता की त्या बेडखाली नेमकं कोण आहे. परंतु मंडळी, त्याला पूर्णपणे अजिबात दिसत नव्हतं. ते दोन पाय दिसत होते आणि कमरेच्या वरती थोडंसं जाणवत होतं की त्या माणसानं टी शर्ट घातलेलं असेल, परंतु त्या बेडखाली असणाऱ्या त्या माणसाचा चेहरा अजिबात दिसत नव्हता. तो महेश मनामधून इतका घाबरला की त्याला वाटलं त्या बेडखाली काय आहे, कोण आहे, कोणी चोर वगैरे आहेत की काय, किंवा कोणाची मृत माणसाची ती बॉडी आहे की काय. तो महेश फार घाबरला, परंतु त्या पूजाला तो सांगू शकत नव्हता. जर समजा त्या बेडखाली असणारा माणूस जर चोर असेल, कोणीतरी डाकू असेल आणि तो अचानकपणे हल्ला पण करू शकतोय. म्हणून तो जो महेश आहे तो पूजाला बोलला, ए पूजा, ए पूजा, दोन वेळा त्यांना आवाज दिला की मला खाली जायचं आहे, मेडिकल वगैरे काय जवळ बाजूला आहे का? अगं माझ्या गोळ्याच घ्यायच्या मी विसरलो, मला थोडासा प्रॉब्लेम आहे, थोडा त्रास आहे, त्याच्यामुळं मला गोळ्या घ्याव्या लागतील आणि आज मी माझ्या गोळ्या घरीच येताना विसरलो. ती पूजा उठून बसली आणि त्याला बोलली, अरे काय, अरे आता वाजलेत किती, मेडिकल बंद आहेस की चालू आहे कुणास ठाऊक, ते मेडिकल आता बंद झालं असेल, झोप, आपण उद्या गोळे घेऊ. तो महेश बोलला, नाही नाही, मला आज गोळ्या घ्याव्याच लागतील, मला अजिबात झोप लागत नाही त्याशिवाय. तेव्हा ती जी पूजा आहे ती उठली आणि म्हणाली, चल बघूया आपण चालू आहे का. त्या पूजाने डोळे चोळत चोळत ती बाहेर आली. तो महेशही बाहेर आला. म्हणजे तो महेश त्या पूजाला बोलला की पूजा, पटकन दरवाजा बंद कर आणि या दरवाजाला कुलूप लाव. तेव्हा ती पूजा बोलली, काय नाही कुलूप लावायची गरज, इथं जवळच बाजूला मेडिकल आहे, लगेच आपण येतोय, कोणी येत नाही इथं. तेव्हा तो बोलला, नाही, माझं ऐकावं लागेल तुला. मंडळी, त्यांनी त्या रूमला कुलूप लावलं आणि ते खाली आले, बाजूला आले. तो महेश त्या पूजाला बोलला की पूजा, आपल्या रूममध्ये तू ज्या बेडवरती झोपली होती त्या बेडच्या खाली कोणीतरी माणूस आहे, मी बघितलंय प्रत्यक्ष डोळ्यांनी. तेव्हा तो महेश त्या पूजाला बोलला की अगं पूजा, माझ्यावरती विश्वास नाही का, मी काय तुझी चेष्टा करतोय का? मंडळी, त्याही पूजाला समजत होतं की महेश असा काही खोटं बोलणार नाही. शिवाय मंडळी, ती जी भीती आहे ती भीती त्या महेशच्या चेहऱ्यावरती स्पष्ट दिसत होती. तो महेश फार घाबरलेला होता आणि म्हणत होता की तुझ्या बेडखाली कोणीतरी आहे. मंडळी, आता इतक्या रात्रीचं नेमकं करायचं तरी काय? ती जी पूजा आहे त्या पूजाकडे मेसवाली जी काकू असते, म्हणजे डबा देणारी जी महिला असते, तर त्यांचा नंबर होता. त्यांनी फोन लावला की असं असं रूममध्ये कोणीतरी बेडखाली आहे. त्या ज्या काकू आहेत त्या बोलल्या की रूम बंदच राहू द्या, मी लगेच मालकाला सांगते. मंडळी, मालकाला त्यांनी सांगितलं, त्या रूमच्या मालकाला. नंतर पोलिसांना वगैरे त्यांनी कळवलं आणि त्याच ठिकाणी रात्रीचं मंडळी पोलीसही त्या ठिकाणी आले.
मंडळी, ती जी पूजा आहे ती पूजा ही सुरक्षित होती. आता रूम मालक किंवा ते मेसवाल्या काकू आहेत, त्यांनी पूजाला इकडं बोलावून घेतलं. ते दोघेही त्या ठिकाणी गेले. मंडळी, पोलीस थोड्या वेळामध्ये तिथं पोचले. त्यांनी रूमचा दरवाजा उघडला. दरवाजा उघडला, पूर्णपणे सतर्कपणे पोलीस आलेले होते. त्यांनी पोलिसांनी बघितलं तर बघताय तर काय, जे होतं ते सत्यच होतं की त्या बेडखाली कोण्यातरी माणूस झोपलेला होता. त्याच्या पायामधले बूट स्पष्टपणे दिसत होते. पोलिसांनी तसंच त्या ठिकाणी असणाऱ्या त्या माणसाला पायाला धरून बाहेर ओढलं. मंडळी, तो माणूस, तो डाकू, तो चोर हा हत्यारबंद होता. धारदार सुरा त्याच्याजवळ होता. मंडळी, पोलिसांनी तिथेच त्याचा रेस्क्यू केला, त्याला ताब्यामध्ये घेतलं आणि त्याला खडसावून वगैरे चोप देऊन पोलिसांनी त्यांच्या पद्धतीनं विचारणा केली. मंडळी, त्यानं जे काही सांगितलं ते ऐकून सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकली. मंडळी, तो जो माणूस आहे तो झारखंडचा होता आणि फार मोठे एक 7-8 मोठ्या प्रकारचे गुन्हे त्याच्यावरती होते. बघा मंडळी, हा परप्रांतीय माणूस होता आणि तो त्या रूममध्ये कशासाठी गेलेला होता, त्यानं जे काही सांगितलं ते ऐकून सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकली. शिवाय मंडळी, त्यानं एवढंही सांगितलं की त्याचा अजून एक साथीदार बाहेर आहे आणि तो पोलिसांना वगैरे आल्याचं पाहून तिथून पळून गेला. मंडळी, तो जो आहे तो झारखंडचा होता, तो परप्रांतीय होता आणि त्यानं सांगितलं की आम्ही दोघेजण, आम्ही दोघांनी असं ठरवलं होतं की ही जी या रूममध्ये जी मुलगी राहते तर हिच्याशी अतिप्रसंग करायचा, हिचा रेप करायचा. मंडळी, तो जो परप्रांतीय माणूस आहे तो गुन्हेगारी प्रवृत्तीचा माणूस, अनेक दिवस तो आणि त्याचा मित्र या रूममध्ये राहणाऱ्या या दोन मुलींवरती लक्ष ठेवून होते. ही पूजा आणि ती जी अंकिता आहे त्या दोघेही त्या रूममध्ये राहत होत्या. परंतु यांनी आज मात्र असा डाव साधला की त्यांना समजलं होतं की ती जी अंकिता आहे त्या दोघींपैकी एक जण मैत्रीण आहे ती गावाकडे गेलेली आहे. म्हणून त्या दोघांनी असं ठरवलं की आज रात्री आपण धारदार सूर्याचा वगैरे धाक दाखवायचा. मंडळी, तो जो डाकू आहे, तो जो गुन्हेगारी प्रवृत्तीचा माणूस आहे त्याच्याजवळ धारदार सुरा सापडला आणि शिवाय मंडळी मिरचीची जी पावडर असते ती पावडर त्याच्याजवळ होती आणि त्यानं असं सांगितलं की आम्ही आज रात्री या मुलीवरती रेप करणार होतो. आणि त्या दोघांनीही ठरवलेलं होतं की दोघांनीही आज पक्का डाव साधायचा ठरवलेलं होतं की त्या मुलीवरती त्यांनी रेप करायची सगळी काही योजना आखलेली होती. मंडळी, ती जी पूजा आहे ती फार घाबरली. ते मेसवाल्या काकू जे आहेत त्या काकू त्या पूजाला धीर देत होत्या. परंतु मंडळी, महेश त्या पूजाने इकडे तिकडे बघितलं परंतु महेश तिथे दिसलाच नाही. मंडळी, पोलीस त्या आरोपीला वगैरे घेऊन गेले, त्याची सखोल पुढे चौकशी वगैरे झाली, त्याला तुरुंगामध्ये डांबण्यात आलं आणि त्याचा जो दुसरा साथीदार होता त्या रात्री पोलीस आल्याचं पाहून तो रेल्वे स्टेशनवरती गेलेला होता.
आणि रेल्वेमधून फरार व्हायचा त्याचा प्लॅन होता. परंतु पोलिसांनी त्या ठिकाणी रेल्वे पोलिसांशी वगैरे संपर्क साधला. त्या आरोपीची माहिती पूर्णपणे, हा जो आरोपी आहे याच्याकडून त्याचे फोटोज वगैरे घेतले, ते रेल्वे पोलिसांना दिले आणि तिथून तोही आरोपी पकडण्यात आला आणि ते दोघेही आरोपी पुढे तुरुंगामध्ये गेले. परंतु त्या सायंकाळी ती जी पूजा आहे तिला आता कुठे जायचं, तर ती मेसवाल्या ज्या काकू आहेत, ते मेसचा डबा देणाऱ्या मावशी आहेत त्यांच्याकडे ती राहिली. मंडळी, दुसऱ्याही दिवशी ती कामावरती गेली, परंतु तो कामामध्ये तिचं अजिबात मन लागत नव्हतं. कामाची सुट्टी झाल्यानंतर संध्याकाळी साधारणतः एक 7-8 वाजता ती परत त्या ठिकाणी आली, परंतु त्या रूमवरती राहायच्या ऐवजी त्या ज्या मेसवाल्या मावशी आहेत त्यांच्याकडे ती राहिली. मंडळी, तिला म्हणजे तिथं राहावंसं वाटत नव्हतं. त्या पूजा पार घाबरलेली होती. तिला वाटलं की आता आपण घरी जावं, बघता येईल जॉबचं, साधारणतः 8-10 दिवस सुट्टी घ्यायची आणि नंतर आपण इकडे यायचं. म्हणून 1-2 दिवसानंतर ती पूजा परत गावाकडे जाण्यासाठी निघाली आणि परत गावाकडे जात असताना मंडळी, ही जी तुम्हाला स्टोरी सांगितली ही स्टोरी काय इथं संपली नाही, अजून खरी स्टोरी इथून पुढं सुरू झाली. आता पुढचं तुम्ही फक्त ऐका. ती जी पूजा आहे ती 1-2 दिवसानंतर घरी जायला निघाली आणि जात असताना तिनं तिच्या मैत्रिणीला फोन केला. म्हणजे तिच्याच रूमवरती राहणारी ती जी अंकिता होती ती काही दिवसासाठी आपल्या गावाकडे गेलेली होती. त्या पूजाने अंकिताला फोन केला आणि सांगितलं की अगं अंकिता, मी आता गावाकडे निघालेली आहे आणि तू असं कर, तू जर आलीस तर त्या रूमकडे जाऊ नको, तू बाजूच्या ज्या मेसवाल्या काकू आहेत त्यांच्याकडे राहा, कारण त्या रूमची चावी माझ्याकडे आता आलेली आहे. तेव्हा तीही अंकिता बोलली, नाही, मी 2-3 दिवस अजून रजा घेते आणि मीही घरीच राहते, आपण दोघी गेल्यानंतरच मग तिकडे जाऊया. मंडळी, ती जी पूजा आहे तिनं बस पकडली आणि आपल्या गावाकडे जाऊ लागली. मंडळी, साधारणतः 350-300 किलोमीटर एवढा प्रवास करून ती तिच्या घरी पोचली. परंतु आपल्यासोबत पुण्यामध्ये त्या रूमवरती रात्री नेमकं काय घडलंय तो सगळा काही प्रकार तिनं अजिबात आपल्या घरच्यांना कळू दिला नाही. घरच्यांना तिनं अजिबात सांगितलं नाही. कारण मंडळी, आपल्या एका मुलीसोबत असं काही सगळं घडतंय असं म्हटल्यानंतर कुठल्याही मुलीच्या घरचे तिला जॉबवरती जाऊच देणार नाहीत. एवढ्या कष्टानं शिक्षण घेतलं, एवढा चांगला जॉब, एवढी चांगली नोकरी मिळाली आणि आपल्या मुलीसोबत हे सगळं काही घडतंय म्हटल्यानंतर घरचे अजिबात नोकरीवरती जाऊ देणार नाहीत. म्हणून तिनं घरच्यांपासून ही गोष्ट लपवून ठेवली. परंतु मंडळी, 1-2 दिवस निघून गेले. त्या मुलीलाही आता जॉबवरती जावंसं वाटत नव्हतं. परंतु तिच्या डोक्यामध्ये एक विचार नंतर आला की आपल्यासोबत तो महेश होता, तो महेश आता गावाकडे आलेला असेल. मंडळी, तो जो महेश आहे त्याचंही गाव या पूजेच्या गावापासून जवळच साधारणतः एक 7-8 किलोमीटर अंतरावरती होतं. मंडळी, पूजेच्या डोक्यामध्ये एक विचार आला, तिच्या ध्यानामध्ये एक गोष्ट आली की त्या रात्री तो सगळा काही प्रकार पुण्यामध्ये रूमवरती घडलेला असताना तो महेश तिच्यासोबत होता, परंतु रात्रीचं नंतर तो महेश तिथं कुठंच तिला दिसला नाही.
मंडळी, तिनं आता ठरवलं की आता आपण जाऊया आणि सहजच महेशची वगैरे भेट घेऊया, कारण महेशचे जे आईवडील आहेत त्यांची पण भेट घेतलेली नाही. कारण पूजा आणि महेशचे जे काकू आहेत, महेशची जी आई आहे तिची आणि पूजाची चांगलीच ओळख होती, कारण पूजा आणि महेश हे लहानपणापासून एकत्र होते, इयत्ता 10वीपर्यंत ते सोबत होते. मंडळी, पूजाने घरी सांगितलं आईला वगैरे की बाजूच्या गावामध्ये असणाऱ्या माझ्या मैत्रिणीकडे तिची भेट घेऊन मी परत संध्याकाळी येते. मंडळी, ती पूजा ती गावामध्ये गेली, तिनं एक रिक्षा केली आणि तिथून जवळच त्या महेशचं गाव होतं, साधारणतः 8-9 किलोमीटरवरती असणाऱ्या त्या गावामध्ये जाऊन ती पूजा पोहोचली आणि मंडळी ती थेट त्या महेशच्या घरी गेली. महेशच्या घरी गेल्यानंतर महेशची जी आई आहे तिनं लगेच पूजाला ओळखलं आणि तिला घ्यायला बाहेर आली आणि तिला आतमध्ये नेऊन पूजाला बसवलं. मंडळी, पाणी वगैरे त्या पूजाला दिलं आणि ती पूजा सहज त्या महेशच्या आईला बोलली की काकू, महेश पुण्याहून परत कधी आला? महेश इथं तर दिसत नाही, महेश कुठे गेला? तेव्हा ती जी महेशची आई आहे तिच्या डोळ्यामध्ये पाणी आलं, पदराने सहज तिनं पाणी पुसलं आणि काहीही न बोलता तिनं पाठ फिरवली आणि किचनमध्ये गेली आणि म्हणाली की पूजा, अगं तुला खाण्यासाठी काय बनवू का? बघा मंडळी, ते महेश कुठे आहे याच्यावरती तिच्या आईनं अजिबात उत्तर दिलं नाही, परंतु बाजूला खुर्चीवरती त्या महेशचे वडील बसलेले होते, त्यांच्याही डोळ्यामधून अश्रू आले. त्या पूजाला नेमकं समजत नव्हतं की नेमकं चाललंय काय. त्या खुर्चीवरती बसलेल्या महेशच्या वडिलांना ती पूजा बोलली की काका, काकू पण त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं आणि तुम्ही पण असं तुमच्याही डोळ्यामध्ये अश्रू आलेत, नेमकं काय चाललंय मला काही समजत नाही. तेव्हा ते काका बोलले की बाळ इकडे बघ. मंडळी, तिनं तिकडे बघितलं तर त्या घरामध्ये जो फोटो होता तर त्या फोटोला अगरबत्ती वगैरे लावलेली होती, फोटोला हार घातलेला होता. त्या पूजाने तिकडे फोटोकडे बघितले तेव्हा त्या फोटोमध्ये तिला स्वामी समर्थ महाराज दिसले. मंडळी, काय काका त्यामध्ये स्वामी समर्थ महाराजांचा फोटो आहे. तेव्हा ते जे काका आहेत ते त्या पूजेला बोलले, अगं पूजा वेडी आहेस का तू, नीट बघ. तेव्हा त्या पूजेनं डबल नजर टाकली, बघताय तर काय मंडळी, तो जो फोटो होता तो स्वामी समर्थ महाराजांचा फोटो नव्हता, तर तो फोटो होता त्या महेशचा फोटो. कारण मंडळी, त्या फोटोच्या खाली भावपूर्ण श्रद्धांजली असं लिहिलेलं होतं आणि त्या काकांनी सांगितलं की 2 वर्षापूर्वी एका ॲक्सिडेंटमध्ये महेश मरण पावला. मंडळी, या पूजाला नेमकं काय होतंय काय घडतंय अजिबात काही समजत नव्हतं, कारण पहिल्यांदा जेव्हा तिनं त्या फोटोवरती नजर टाकली तेव्हा त्या हार घातलेल्या फोटोमध्ये तिला प्रत्यक्ष स्वामी समर्थ महाराज दिसत होते. परंतु सत्य मात्र वेगळंच होतं की त्या फोटोमध्ये तर महेश होता, महेशचा तो फोटो होता, त्या फोटोला हार घातलेला होता आणि खाली लिहिलेलं होतं भावपूर्ण श्रद्धांजली. बघा मंडळी, हा सगळा काही प्रकार घडलेला होता, परंतु तिच्या मात्र लक्षामध्ये एक गोष्ट आली की त्या रात्री आपल्याला वाचवलं ते स्वामी समर्थ महाराजांनी. तिच्या एका जुन्या मित्राच्या रूपामध्ये स्वामी समर्थ महाराज आले.
त्या महेशचं रूप स्वामी समर्थ महाराजांनी घेतलं आणि त्या पूजाला त्या रात्री वाचवलं. बघा मंडळी, तो एक स्वामी भक्त होता. महेशही फार स्वामी समर्थ महाराजांना मानत होता आणि तो एक वेगळाच मुलगा होता. परंतु काही कारणामुळे दुःखानं तो दुःखद गोष्ट घटना त्याच्यासोबत घडली आणि तो मरण पावला. परंतु मात्र ही जी पूजा आहे हिचीही तितकीच स्वामी समर्थ महाराजांवरती भक्ती होती. तिच्या पूजेच्या आईची, घरचे वगैरे सगळेच मानत होते. कारण गाणगापूरला वगैरे दत्त महाराजांना तिच्या सगळे घरची फॅमिली अधूनमधून जायची. स्वामी समर्थ महाराजांचं मनापासून त्यांची सेवा वगैरे करायची. मंडळी, ती जी पूजा आहे तिच्याही डोळ्यामध्ये अश्रू आले. तिनं सगळा काही प्रकार त्या महेशच्या आईवडिलांना सांगितला. मंडळी, त्यांनाही रडू कोसळलं आणि अक्षरशः बघा स्वामी समर्थ महाराजांची लीला किती मोठी आहे. बघा मंडळी, श्री स्वामी समर्थ महाराज हे कायम आपल्या भक्तांचे रक्षण करीत असतात. कारण त्या रात्री त्या मुलीसोबत किती विचित्र आणि भयंकर प्रकार घडणार होता. कारण तो जो झारखंडचा एक परप्रांतीय गुंड होता, तो आणि त्याचा साथीदार, त्या दोघांनी रात्रीचं त्या मुलीला एकटं त्या रूममध्ये घेरलेलं होतं आणि त्या सूर्याचा धाक दाखवून, धारदार शस्त्राचा धाक दाखवून ते त्या मुलीवरती रेप करणार होते, अत्याचार करणार होते. परंतु अक्षरशः मंडळी, श्री स्वामी समर्थ महाराजांनी त्या मुलीला कशा प्रकारे वाचवलं. कारण तिच्याच वर्गामधला तिचा एक लहानपणीचा मित्र तो महेश, आणि तो महेश विशेषतः 2 वर्षापूर्वीच मरण पावलेला होता. परंतु तो महेश मात्र या मुलीसोबत त्या ठिकाणी आला आणि हे सगळं काही घडलं आणि या सगळ्या षडयंत्रामधून त्या मुलीची सुटका केली. आणि प्रत्यक्षातपणे इकडं या महेशच्या घरी आल्यानंतर मात्र पहिल्यांदा त्या महेशच्या भावपूर्ण श्रद्धांजली लिहिलेल्या फोटोमध्ये त्या मुलीला श्री स्वामी समर्थ महाराज दिसले. आणि अक्षरशः मंडळी, ही काळीज हेलावून टाकणारी ही जी स्टोरी आहे ही थोडक्यामध्ये तुमच्यापर्यंत मांडायचा प्रयत्न केला. तर बघा मंडळी, आपली जी कल्पना आहे तर त्या कल्पना शक्तीच्या बाहेरची स्वामी समर्थ महाराजांची योजना असते आणि स्वामी समर्थ महाराज सदैव आपल्या पाठीशी असतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.